नमस्ते मित्रांनो, आज आता मी तुम्हाला दाखवणार आहे आज आपल्या रानातलं गहू काढायचं आहेत. आता अचानकच असं ठरलंय की आपल्या आता गहू होतं आपलं एक तीस गुंठ आहेत, मग ती काढायचं आहेत. तरी मशीनचा मालक एवढा लापाट आहे, गाड्यानं भावानं सांगितलंय की तीस गुंठ जरी गहू असला तरी एक एकराचं पैसे द्यायला लागणार. म्हणजे शेवटी गरज आपल्याला आहे हो, त्यामुळे आता काय नाही असंच असते, गरज आपल्याला असले की शिकून घ्यायचं. मग आता त्यामुळे आपल्याला तीस गुंठ रान असून पण एका एकराचं पैसे द्यायला लागणार आहेत. आता मशीन पण आल्या, मग कळल्यावर मी घरी जाऊन आता कपडे बिपडे बदललेत, कपडे बदलून आता तराट वगैरे घेऊन सगळं रानात आता पोचलोय आम्ही. तराट नाही आणलेलं नाही, काढून ठेवले. ट्रॅक्टर आपला पाठीमागणं यायला लागलाय, ट्रॅक्टरमधनं घेऊन यायला सांगितले. मी आणि मामा आता आम्ही पुढे आलोय. आता मशीनचं पण साहित्य सगळं जोडले आणि तुम्हाला गहू कसा काढते आणि काय कशी कशी प्रोसेस असते ते सगळी मी दाखवतो तुम्हाला. हे असं बघा, मशीनचा पुढचा पार्ट असतोय तो पाठीमागे सेपरेट असतो, जेव्हा आपल्याला लागणार आहे तेव्हा जोडायचा, का तर तो रस्त्यावर जास्त येतो, त्यामुळे त्यांनी तसं केलेलं असतं. आणि मग ते परत डायरेक्ट जोडून घेतात, असं थांबवतात कुठं आणि जोडून घेतात. बघा आता हे जोडल्यानंतर मशीन अशी दिसत्या आणि ऐन वेळेला ती मशीनच्या पुढे तसं नसतंय, ही सगळी सिस्टीम असते ती कुठं तर आपली मोकळी जागा बघून एका जागी ते जोडून घेते सगळं.
बाइक का निकाल दू.
तिथं जे एक रान मोकळं होतं तिथंही सगळं जोडून घेतलं आणि त्यांना मग परत म्हणलं रानात जायचं, आपल्या वाट दाखवूया. आपले वाट रस्त्याकडे असल्यामुळे आपण खोडून टाकल्या, जेव्हा आपला ऊस जातो तेव्हाच आपण ते व्यवस्थित करतो. डायरेक्ट भावानं वाटावरच घेतलं आणि काढायला चालू केलं. म्हणलं लावतो इथनंच, म्हणलं लाव फक्त नीट काढ म्हणजे झालं, नाहीतर आमचा लावशील कार्यक्रम. ही बघा असं रोटेटिंग असते पुढचं सगळं, पुढचं आत ओढून घेतं आणि करतात. ते कसं कसं करतं ते सगळं मी तुम्हाला पुढे मशीन आहे बघा इथं चालू झाल्या. असं हे पुढचं दात असते ती खाली जाते आणि पुढचं जे हे तुम्हाला चक्र दिसतंय फिरतंय त्यांना ते डायरेक्ट आत ओढून घेतं आणि खाली त्याच्या कटर्स असते ती पण मी तुम्हाला दाखवतो. ती कटर्स मधनं असं आत ओढून घेतंय आणि पाठीमागं सगळं बघा बुसकाट फेकतंय मशीन. ही म्हणायचं मोठं ट्रॅक्टरचं मशीन असतंय, जॉईन डिअरचं असतंय. जॉईन डिअरचं आहे म्हणजे असं प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीचं असतं. त्याचा काय विषय होतो की ह्याच्यात पट्ट्याचं मशीन एक येतं, म्हणजे ह्याला जे टायर आहेत ते टायर नसते, त्याला खाली पोकल्यानगत बेल्ट असते, तसलं एक मशीन येतं भातासाठी. तर असं आपला आता इथं गहू संपला की असं आपण इथं शाळू केलेला आहे. म्हणजे आपला शाळू पण आहे. मग शाळू काय आपण असा प्रोफेशनली असं काही करत नाही. शाळू आपल्या डोक्यात एकच असतं की आपलं शाळू आपण ह्याच्यासाठी करायचं की मसरांना वैरण म्हणा ही ती, असं आतापर्यंत आपण कधी शाळू करून घरात जसं कसं गहू वापरतो तसं काय आपण केलेलंच नाही. इथं आता ही टायर गेल्यामुळे असा गहू राहिलाय. म्हणजे खुरपं मामा घेऊन गेले ते खुरप्यानं असं बकेटमध्ये गोळा करून आपलं त्यात टाकायचा, काय सोडायचं नाही, सगळं गोळा करायचं सगळं, इथं काय ठेवायचं नाही आपण रानात. इथं आता तोपर्यंत आपला ट्रॅक्टर पण आलाय, तर आपण काय डायरेक्ट पोती भरणार नाही, आपण ट्रॅक्टरमध्येच ओतून घेणार आहे गहू. म्हणजे गहू सगळा आपला आपण डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये वाटायचं, ते कसं असते वाटायचं ते पण तुम्हाला दाखवतो. ते हाताळायला लागणार आहे. काय झालं? फिल्टर.
हे अशी जवळ तुम्ही मशीन बघू शकता. ही जी पुढे तुम्हाला रोलर दिसतोय, ह्यो फिरतो आणि जो गहू असतो ना त्याला असा आतल्या साईडला घेतो आणि ह्याच्या खाली कटर असते. कटर पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत दाखवतो मी वर चढल्यानंतर. ही कटर खालनं कापते आणि तो आत घेऊन मध्ये रोलर असतो ना, मध्ये एक आत जायला जागा असते, तिथनं ते आत जातं आणि इथनं पाठीमागनं भुसकाट टाकतं आणि गहू काढून घेतलं जातं. आता इथं पण मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केलाय, पण खाली गहू असल्यामुळे काय प्रॉब्लेम येतोय की ती कटर दिसेना झालेत. ते कटर एवढ्या स्पीडनं फिरत असतात की आता इथं जवळ वगैरे दाखवलं आणि आतला एक रोलर आहे ना, इथनं मधनं ते सगळं आत ढकलून म्हणजे दोन्हीकडनं मध्ये आणलं जातं आणि मधनं आत ढकललं जातं.
हे असं आता कुठं तर राहिलेलं आहे, म्हणजे थोडं थोडं म्हणतो ना आपण, त्या दातक्यातने घावत नाही, ते असंच राहतं इथं. ते आपलं तोडायचं हातानं नाही घ्यायचं. कसं तेवढंच आपल्या प्रत्येकात चार चार गहू जरी धरलं. तुम्हाला आता मी गोळा करून झालं की जरा मशीनवर चढतो पण, आणि तुम्हाला त्या मशीनचं वर्किंग पण दाखवतो की मशीन कशी चालते, काय होते काय.
आता काय लय पडलेलं नाही, थोडं थोडंच पडलंय, निघलंय आता बऱ्यापैकी सगळं. आता तुम्हाला मी मशीनवरनं सगळं दाखवतो की मशीन कशी चालते, काय होते. आता मी मशीन मशीनवरती इथं वर बसलेलो बघा, तर इथं सगळी ड्रायव्हिंग सीट इथं म्हणजे इथनं मॅनेजमेंट सगळं मशीनचं आहे. तर ह्यो पुढं रोलर असतोय, मेन सगळं काम आहे रोलरचं. आता दात दिसते बघा, हे बघा दात बघितला का तुम्ही? आता ह्या दात नाही म्हणजे दात म्हणजेच कटर आहे, एवढ्या स्पीडने फिरते की दिसत नाही. पुढचा रोलर असा फिरून गहू आतल्या बाजूला घेतोय आणि आतल्या बाजूला एकदा घेतला खालनं कटरनं कटून तो रोलरला मधल्या त्या दोन रोलरनं आतमध्ये पडतोय. त्याचं स्पीड पण तुम्ही बघू शकता, खतरनाक असा स्पीड आहे. राप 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 सगळं आत ओढून घेतंय. आणि ही दोन भाव आहेत का नाही, ही ड्रायव्हर आहेत, म्हणजे सगळं मॅनेजमेंट मशीनचं सगळं ह्यांच्या हातात असतं. इथं सगळं बघा ऑपरेटिंग करायची सिस्टीम आहे. म्हणजे मी जवळ बसलेलो काय असे अवघड नाही, पण शेवटी कोणाचं काम सोपं पण नसतं, त्यांच्या ह्याला ते अवघडच असतं आणि ती करते ते प्रामाणिकपणे करतात. जांभळ्या कलरचा शर्टवाला भाऊ होता, ह्यो मला वर घेऊन आला होता. मला म्हणला चल वर बसून व्हिडिओ करूया. तर एक नंबर म्हणजे असलं भारी वाटत होतं, पण धुळा इतका होता की छातीत कप व्हायचं काम झालेलं सगळं. पण तरी पण काय आपल्याला बारकी मस्ती यावी, तरी पण जाऊन वर बसलो. आता गहू जरा राहिलेला, आता म्हटलं पडलेला किस्ता याचणार आहे, म्हटलं आपलं हाय ते तर करूया, वर जाऊन बघत तर बसूया मशीनचं वर्किंग कसं आहे. खतरनाकमध्ये मशीन चालते, त्यानं आपल्याला पुढे सांगितलंय पण की काय ऑपरेट करते. भाऊ म्हणला थांब जरा, तो व्हिडिओ करतोय, मी चालवाय बसतो, तू जरा उतर. मग दुसऱ्या भावाला उतरवला गाड्यानं. वरनं आपल्या रानाचा परिसर बघा कसा दिसतोय. आता सगळं कडनं पट्ट्या मारून घेतलेल्या आहेत, मधलाच गहू फक्त राहिलाय. कडेच्या साईड पट्ट्या सगळ्या त्यांनी मारल्या त्या, आता फक्त मधलं काढायचं राहिलंय. मी वर बसल्यावर जरा वशेल लावला, भावाला म्हणलं जरा खालनं घासून मार, पण मला कुठं माहित आहे एवढं खालनं घासून मारल्यावर माती येते, सगळ्या गावात मातीच झाली. म्हणलं आता असू दे चालू दे, खालनं तर कापून निघाल्यामुळे व्यवस्थित तर निघेल. आता यात तुम्हाला स्पष्ट वर्किंग दिसेल बघा, तो पुढचा रोलर कसा फिरतो आणि खालचे एकमेकाला ऑपोजिट फिरते. आणि ते दात पण तुम्हाला दाखवतो बघा, ही दात आहेत ते खाली कटर म्हणतो ना आपण, ते कटर आहेत. आणि रोलर ऑपोजिट फिरते, त्यांनी सगळा गहू जो तोडलेला आहे तो सगळा मध्ये आणि ते मधनं आतल्या चकमध्ये घालवते. म्हणजे तो घालवल्यानंतर तिथनं परत आत मशीनमध्ये जातो आणि तिथं आत काय प्रोसेस होते ती काय आता आपल्याला माहित नाही काय नेमकं होतंय ते. पण सगळी प्रोसेस झाल्यानंतर गहू आत पाठीमागे टँक आहे, आम्ही बसलोय त्याच्या पाठीमागे एक टँक आहे, त्या टँकमध्ये जाऊन सगळा गहू गहू स्टोअर होतोय.
हा बताव.
ये तो इसको भगाने के लिए है, ठीक है।
हा
और ये है जो मतलब इसको ऊपर,
हे मधला आहे ते वर खाली करायचा, ही वर खाली करायचा.
हाँ ऊपर नीचे के लिए।
हा हा हे
ये इसको अकेला उठाने के लिए रहता है, ये वाला ऊपर ऊपर उठ जाता है ये अकेला।
क्या होता ना. हा हे ही वरचा रोलर उचलायचा असला तर हे आहे, आणि मधला आहे ते वरचं सगळं वर खाली करायला, आणि ही स्पीड ऍडजस्ट करायला.
हाँ, और ये इसको खाली करने वाला, और ये इसको अंदर से चलाने वाला है, ये वाला स्पेशल उसके लिए।
हा हा हा
कर दे, बना लो अभी वीडियो बना लो।
हा. आता असं आपण ट्रॉलीत सगळं आपण तरट दोन टाकून घेतलेली की जेणेकरून आपण गहू सगळा ट्रॉलीतच वतणार होतो. हा त्यांचा टँक आहे बघा, ह्या टँकमध्ये सगळा गहू स्टोअर होतो. ह्यो टँक जेव्हा फुल भरतो तेव्हा त्यांचं म्हणणं आहे की अठरा एकोणीस पोती झालाय, पण आपला काय तेवढा झालेला नाही गहू. आपल्या गावाला सारखे दाखवून दाखवून नजर लागल्या, त्यामुळे गहू झाला कमी. पण जेवढा आपल्याला व्हायला पाहिजे होता तेवढा झालेला नाही. आणि आपला मागास असल्यामुळे पण थोडा झालेला नाही. आणि पावसाचा मार पण बसला, एक तारखेला जो मोठा पाऊस पडला त्याचा पण आपल्याला मार बसला. मग सगळा गहू आम्ही ट्रेलरमध्ये वतून घेतला. आपल्याला जरा गहू वाहत घालायचा त्यामुळे आपण डायरेक्ट ट्रॅक्टरमध्येच वतून घेतला, म्हणजे परत कसं वाहत घालाय बरं पडतं. आता ह्यो टँक आहे बघा, ह्या टँकमध्ये सगळा गहू साठतोय आणि खालनं बाहेर पडत त्या क- कडाच्या पाईपमधून बाहेर टाकायचा, असं सिस्टीम आहे ह्याची. डायरेक्ट असं ट्रॉलीमध्ये टाकून घेतलं की परत आपलं तराट झाकून ठेवायचं, म्हणजे परत भट्टीवर जाऊन वाळत घालायचं, अशी सिस्टीम असते आपल्या. आता म्हणलं एक दोन ऊन त्याला द्यावं. हे बघा टँक सगळा संपत आलाय बऱ्यापैकी, सगळं खाली गेलंय गहू, म्हणजे टँक एम्प्टीच झालाय सगळा. गहू काढायच्या वेळी पप्पा पण तिथं आलेलं. पप्पा म्हणलं चल जरा बाकीच्या इकड तिकडच्या रानातनं पण फिरून येऊया.
आता इथलं कुठेतरी गायब झालं, आलेलंच नाहीत वाटतं मला.
मग सगळ्या रानात जाऊन तिकडचं नियोजन लावून घेतलं, जरा कुठं काय करायचं बघून घेतलं. आता पप्पाने मी सगळ्या रानात आपल्या राऊंड टाकून आलो इथल्या जवळच्या, कुठं काय करायला लागतंय काय नाही. मी आता आपल्या रानात एका कणसं पण होती, ती कणसं पण घेऊन आलोय. आणि जे आता आपल्या रानात जरा पडलेल्या गव्हाच्या कुड्या आहेत त्या त्या मामानं सांगितलंय की वेचून न्या आणि आपलं तुम्हाला ठेवा म्हणून. जर नाही म्हणलं तर दोन तीन पाहिलं तरी गहू तिथं पडला आहे, त्या गव्हाच्या कुड्या तिथं आहेत सांगितलंय. बऱ्यापैकी सगळं आपलं झालेलं आहे. गहू काढून आता गव्हाचा ट्रॅक्टर भट्टीवर पाठवलाय. भट्टीवर याच्यासाठी पाठवलाय की परत उद्याच्याला जरा वाळत घातला पाहिजे गहू, म्हणून भट्टीवर पाठवून दिलाय ट्रॅक्टर.